नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, जयश्री होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मेथी ज्वारीच्या पिठाचा पराठा. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथं घेतलेलं आहे मी दोन वाटी ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ घेतलेलं आहे, आलं लसूण हिरवी मिरचीचं वाटण घेतलेलं आहे, हळदी पावडर, चवीनुसार मीठ, जिरे, ओवा, लाल तिखट आणि जाडसर कुटून घेतलेले आहेत मी धने. कुटून घेण्याऐवजी तुम्ही धने पावडरसुद्धा वापरू शकता. आणि सोबतच घेतलेले आहे एक वाटी कोथिंबीर. आणि इथे तर इथं सर्वप्रथम घेतलेला आहे मी मेथी आणि ती बारीक चिरून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण ज्वारीचं पीठ. तर दोन वाट्या घालायचं आहे आपल्याला आणि पाऊण वाटी घालायचं आहे बेसन पीठ बाइंडिंगसाठी. याच नंतर घालायचं आहे आपल्याला जाडसर कुटलेले धने, याने चव अप्रतिम येते. याऐवजी तुम्ही धने पावडरसुद्धा वापरू शकता. सोबतच घालायचं आहे लाल तिखट, जिरे, ओवा आणि चवीनुसार मीठ आणि हळदी पावडर. याचबरोबर घालायचं आहे आपल्याला जे आपण वाटण बनवलं होतं ते. तर वाटण तुम्ही कुटून घेतल्यास चव अप्रतिम येते. आणि सोबतच घालायचे आहे आपल्याला कोथिंबीर. आणि हे हलकंसं गरम पाण्याने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर सर्व जिन्नस आपण छानपैकी असे एकजीव करून घेऊया. तर सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया. तर छानपैकी असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, जसं भाकरीला भाकरीला आपण मळतो तसं अशा पद्धतीने. आणि कोमट पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळायचं आहे. तर छानपैकी असं पीठ मळून घेऊया. तर अगदी आपण भाकरीला पीठ मळतो तसं मळून झालेलं आहे. आता आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. अशा प्रकारे याचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि एक एक असं लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि छानपैकी असं गोलसर लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हातावर घेऊन असं आपल्याला पराठा टाकून घ्यायचा आहे आणि साईडने थोडंसं हलकंसं तेल सोडायचं आहे.
आणि खरपूस असा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटायचा आहे किंवा असं जमत नसल्यास तुम्ही प्लॅस्टिकच्या पन्नीचा सुद्धा वापर करू शकता, पण मला असं जमते म्हणून मी अशाच प्रकारे लाटत आहे. जाड पातळ हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर अशाच प्रकारे आपण सगळे पराठे बनवून घेऊया. तर आता हा पराठा आपण परतून टाकणार आहोत. तर बघू शकता आपला पराठा असा एकदम खुसखुशीत भाजलेला आहे, खरपूस असा भाजलेला आहे. आणि अशाच प्रकारे आपण सगळे पराठे भाजून घेऊया. इथे दुसरा सुद्धा आपण पराठा भाजून घेणार आहोत आणि यावर तेल घालायचं आहे आपल्याला. तर इथं बघू शकता अजिबात आपले पराठे तेलकट वगैरे झालेले नाही आहेत आणि अतिशय छान मी मोठ्या साईजचा बनवलेला आहे. तर इथं बघू शकता अतिशय छान झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळे पराठे बनवून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही उलट्या साईडनं सुद्धा किती छान असा खरपूस भाजलेला आहे. आणि तर इथं बघू शकता दोन्हीही साईडनं अतिशय खरपूस असा आपला पराठा भाजलेला आहे आणि अजिबात तेलकट वगैरे काही झालेला नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि हा पराठा तुम्ही दह्यासोबत किंवा चटणीसोबत किंवा तसाही खाऊ शकता. खायला अप्रतिम लागतो आणि हेल्दी आहे. तर तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा आणि नक्की कमेंट करून सांगा की रेसिपी कशी वाटली ते. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.